श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, आषाढ पौर्णिमेला आपण गुरुपौर्णिमा असं म्हणतो. त्या दिवशी आपल्याला गुरुबद्दलची कृतज्ञता व्यक्त करायची असते. मग बऱ्याचसे काही नामधारक असतात, म्हणजे गुरु केलेले असतात, परंतु ज्यांनी गुरु केलेला नाही आणि ज्यांना असं वाटतं की माझं गुरुपद हे श्री स्वामी समर्थ महाराजांना द्यावं, तर त्यांनी गुरुपद कसं घ्यावं किंवा गुरुपद घेतल्यानंतर त्या दिवशी कुठल्या सेवा कराव्यात किंवा गुरुपद घेतल्यानंतर काय नियम आहेत, आपण मांसाहार वर्ज्यच करायला हवा का, याबद्दलच्या माहितीचा आजचा व्हिडिओ आहे. बऱ्याच जणांच्या मनामध्ये असंख्य असे प्रश्न असतात, तर त्या प्रश्नांना त्यांच्या उत्तर मिळावं म्हणून हा व्हिडिओ मी लवकरच करत आहे. आवर्जून व्हिडिओ स्किप न करता पहा, म्हणजे तुमच्या सगळ्या प्रश्नांची तुम्हाला उत्तरं मिळतील. आणि निश्चितच तुमची इच्छा आहे, परंतु असंख्य प्रश्नांमुळे किंवा असंख्य मनात निर्माण झालेल्या वादळाला शांत करण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच महत्त्वाचा ठरेल. महाराजांचं गुरुपद घेण्यासाठी खूप कडक नियम आहेत किंवा ते गुरुपद कसं घ्यावं किंवा ते घेतल्यानंतर आपल्या चरणी नियम शक्य आहेत का, असे अनेकशे प्रश्न तुमच्या मनामध्ये जर असतील तर त्या प्रश्नांचा गोंधळ तुमचा थांबावा यासाठी व्हिडिओ स्किप न करता पहा, म्हणजे तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील. तर मी ज्या पद्धतीनं गुरुपद घेते त्या पद्धतीनेच मी तुम्हाला सांगणार आहे. कारण व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती म्हणल्यासारखं, कारण प्रत्येकांची ही पद्धत थोडीफार वेगळी असते, परंतु सेवा म्हटल्यानंतर म्हणजे स्वामींच्या चरणी सगळे लीन होतात, त्याच्यामुळं म्हणजे सेवेमध्ये कुणाच्या सेवेमध्ये कमी जास्त प्रमाण होत असेल, परंतु सेवा म्हटली की आपलं महाराजांशी एकरूप होणं किंवा गुरुपद घेताना किंवा कुणाच्या नियमांमध्ये थोडाफार फरक असू शकतो. कारण शेवटी आपण घास असा खाल्ला काय आणि असा खाल्ला काय, तो आपल्या शेवटी तोंडातच जातो. त्या पद्धतीने आपल्याला म्हणजे गुरुपद घेताना काही जणांची पद्धत वेगळी असेल किंवा माझी पद्धत वेगळी असू शकते, परंतु फक्त सगळ्यांचं तात्पर्य मात्र आपल्याला महाराजांच्या सेवेत कायम राहायचे हेच तात्पर्य असतं. आणि महाराजांच्या सेवेत आपण राहावं आणि आपल्या सगळ्या सुखदुःखामध्ये महाराजांना आपल्या बोलावून घ्यावं, हीच सगळ्यांची अतोनात अशी तीव्र इच्छा असते. तर असो, तर चला आता आपण बोलूयात की गुरुपद कसं घ्यायचं. तर 10 जुलै 2025 रोजी गुरुपौर्णिमा आहे. तर आपण गुरुपद केव्हा केव्हा घेतो, तर गुरुपद आपण दत्त जयंतीच्या वेळेस, स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीच्या वेळेस, जयंतीच्या वेळेस किंवा आषाढ पौर्णिमा म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी, या चारही दिवशी आपण महाराजांना आपलं गुरुपद देऊ शकतो किंवा महाराजांकडून गुरुपद घेऊ शकतो. गुरुपद घेण्यासाठी विशिष्ट असा दिवसच लागतो का, तर असं नाही, आपण कधीही महाराजांना आपलं गुरुपद देऊ शकतो. मग आता गुरुपद घ्यायचं कसं याबद्दल आपण बोलूयात. तर गुरुपौर्णिमा ही 10 जुलै 2025 रोजी आहे, म्हणजे आषाढ पौर्णिमा, यालाच आपण गुरुपौर्णिमा असं म्हणतो. तर ह्या दिवशी आपण गुरुबद्दलची कृतज्ञता व्यक्त करायची आणि आपल्याला नव्याने महाराजांना गुरुपद आपलं द्यायचं आहे. तर आता हे गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, गुरुपद कुठं घ्यायचं आहे, तर याबद्दल थोडंसं बोलूयात. तर यावेळेस म्हणजे गुरुवारीच गुरुपौर्णिमा आहे. म्हणजे पहा, गुरुवार हा गुरुसाठीच समर्पित असा वार आहे आणि योगायोगाने त्याच दिवशी गुरुपौर्णिमा आलेली आहे. तर दुग्ध शर्करा योग म्हणायला काहीच हरकत नाही. तर आपल्याला ह्या गुरुवारी म्हणजे 10 जुलै 2025 रोजी जर तुम्हाला गुरुपद महाराजांना द्यायचं असेल किंवा घ्यायचं असेल, मग आता कोणी द्यायचं म्हणतं कोणी घ्यायचं म्हणतं, तर घेणं म्हणजे आपण महाराजांकडून गुरुपद घेणं आणि देणं म्हणजे आपलं गुरुपद महाराजांना आपण देणं. तर दोन्हीचा अर्थ एकच, फक्त मराठी भाषेच्या शब्दांचे अनेक अर्थ निघतात, त्यामुळं आपण गुरुपद देणं आणि गुरुपद घेणं यात तसा काहीसा फरक नाही. शेवटी तात्पर्य असंच आहे की आपलं गुरुपद आपण महाराजांना सोपवणं. तर ह्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर तुम्हाला शक्य असेल, तुमच्याजवळ जर केंद्र असेल तर तुम्ही केंद्रात जाऊन गुरुपद घ्या आणि शक्य जर नसेल, जवळपास केंद्र नसेल किंवा सकाळी सकाळी आपल्याला कामाच्या घाईमध्ये म्हणजे सकाळी जाणं होत नाही, कारण काही वर्किंग वुमेन असतात, सगळ्या माझ्या म्हणजे बंधूसुद्धा जॉब करणारे, बाहेर जाणारे असतात, त्याच्यामुळे सकाळी उठल्याबरोबर या गोष्टी तुम्हाला केंद्रात जाणं शक्य होणार नाही. तर अशा वेळेस तुम्ही म्हणजे सकाळी घरीच गुरुपद घ्यायचं आहे. तर घरी गुरुपद कसं घ्यायचंय, तर सकाळी उठल्यानंतर स्नान वगैरे आटोपून घ्यायचंय आणि स्नान वगैरे झाल्यानंतर आपण देवपूजा करून घ्यायची. देवपूजा झाल्यानंतर जर तुमच्याकडे स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती पंचामृत करून घेऊन स्वच्छ पाण्याने आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि जर तुमच्याकडे देवघरात मूर्ती नसेल, फोटो असेल तर तुम्ही फोटोच्या समोर बसून आपल्याला गुरुपद घ्यायचं आहे किंवा महाराजांना आपलं गुरुपद द्यायचं आहे. तर आणि जर देवघरामध्ये पण तुमच्या फोटो नसेल तर अशा वेळेस मात्र तुम्हाला म्हणजे एक छोटा पॉकेटमध्ये जरी तुमच्या महाराजांचा फोटो असेल तर तो फोटो आपल्याला समोर ठेवायचा आहे आणि समोर ठेवून मग म्हणजे अभिषेक वगैरे मूर्ती असेल तर अभिषेक वगैरे करून घ्यायचा आहे, मूर्ती नसेल तर फोटो साफ करून आपल्या समोर ठेवायचा आहे, धूपदीप दाखवायची आहे आणि त्यासोबतच आपल्याला एक नैवेद्य करायचा आहे. मग आता गोडाचा नैवेद्य तुम्ही काहीही करू शकता. जर गोडाचा नैवेद्य जर तुम्ही केलेला नसेल तर तुम्ही साखर किंवा दूध साखर हे जरी ठेवलं तरीही चालतं, वेगळंच असं बनवायला हवं असं नाही. आपलं पूजन करून घ्यायचंय महाराजांचं आणि ते पूजन झाल्यानंतर मग आपल्या हातामध्ये एक नारळ घ्यायचा आहे. नारळ अशा पद्धतीने घ्यायचं की शेंडी ही महाराजांकडे झाली पाहिजे आणि आपल्या हातात नारळ घेऊन आपल्याला डोळे बंद करून किंवा डोळे उघडे ठेवून महाराजांच्या फोटोकडे पाहत किंवा मूर्तीकडे पाहत आपल्याला महाराजांना विनंती करायची की महाराज, आजपासून मी तुमच्या सेवेत रुजू होण्यासाठी आलेली आहे किंवा तुमच्या मार्गात मला यायचं आहे. तुमच्या मार्गात आल्यानंतर माझ्याकडून नित्य तुमची सेवा माझ्याकडून घडवून घ्या आणि माझं वर्षभराचं गुरुपद तुम्ही घ्या, स्वीकारा आणि माझ्या सगळ्या सुखदुःखामध्ये तुम्ही नित्य माझ्यासोबत राहा. दुःखामध्ये तर आपण देवाची आठवण करतोच, परंतु सुखामध्ये थोडासा विसर पडतो, तर अशा वेळेस महाराजांना विनंती करायची की माझ्या आयुष्यात जे काही दुःख येईल, जे काही सुख येईल त्यामध्ये तुम्ही माझ्यासोबत राहा, नाहीत माझ्याकडून कोणत्या वाईट गोष्टी घडणार नाहीत किंवा माझ्याकडून कुठली पापकर्म घडणार नाहीत, यासाठी एक तुम्ही मला मदत करा, एक चांगल्या दिशेने मला तुम्ही न्या की ज्या दिशेमध्ये माझ्याकडून पापकर्म होणार नाहीत किंवा माझ्याकडून चांगले कर्म घडून येतील आणि माझा पुण्याचा बॅलन्स वाढवता येईल, या पद्धतीने मला तुमच्या मार्गात कायम ठेवा. सुख आलं म्हणून मला तुमचा विसर पडू देऊ नका किंवा सुखामध्ये पण मला विसर पडू देऊ नका आणि सुखामध्ये सुद्धा मला तुमचा विसर पडू देऊ नका, मला नित्य तुमच्या सेवेमध्ये कायमस्वरूपी राहू द्या म्हणून महाराजांना विनंती करायची आहे. आणि मग ते नारळ नंतर महाराजांसमोर ठेवायचे आणि आपल्याला मुजरा करून घ्यायचा आहे महाराजांना. आणि मग त्यानंतर मग आपल्याला ज्या काही सेवा आहेत त्या सेवा करून घ्यायच्या. जर तुम्ही 21 दिवसाची आधी सेवा केलेली असेल तर त्या सेवेची तुमची समाप्ती त्याच दिवशी असेल. कल्पयुक्त ज्या सेवा आहेत त्या सेवा सोडून मग आपल्याला महाराजांसाठी 11 माळी जप करायचा आहे. मग 11 माळी जर तुम्हाला शक्य नसतील, कारण वर्किंग वुमेनला घरचं करून बाहेर जायचं असतं, तर मग अशा वेळेस तुम्ही बसून एका ठिकाणी 11 माळी जप करू शकत नाही, तर तुम्ही एक माळ जप करायची आहे, कारण आपण महाराजांना आपलं गुरुपद दिलेलं आहे, त्यामुळे आपल्याला म्हणजे एक माळ जप करणं अनिवार्य आहे. आणि म्हणजे कसं 11 माळी सतत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं करून जप करण्यापेक्षा तुम्ही एकच माळ जप करा, परंतु लीन होऊन करा की ज्याच्यामध्ये म्हणजे प्रत्येक शब्दाचा उच्चार हा व्यवस्थित आला पाहिजे. श्री स्वामी समर्थ या पद्धतीनं तुमचा उच्चार सुद्धा चांगला असायला हवा. आणि तुम्ही जो उच्चार करताय तर त्यावेळेस खरंच तुम्ही महाराजांशी एकरूप, म्हणजे तुमच्या नजरेसमोर महाराजांची फोटो जरी नसेल, मूर्ती जरी नसेल, म्हणजे आता तर आपण गुरुपद घेतोय म्हणजे आपल्या समोर महाराज आहेतच, परंतु जेव्हा कधी आपल्या समोर महाराज नसतात परंतु आपल्याला जप करायचा असतो तर त्यावेळेस अशा पद्धतीने जप करायचा की जेणेकरून आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचं नाव घेतल्याबरोबर आपल्या नजरेत महाराज हुबेहूब महाराजांची मूर्ती दिसायला हवी, या पद्धतीने आपल्याला जप करायचा आहे. 11 माळी जप फक्त धावत्या रेल्वेसारखं करण्यापेक्षा किंवा धावत्या गाड्यांप्रमाणे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं करून फक्त जप केला किंवा एक सेवा केली, ही अशी सेवा न करता तुम्ही कमीच सेवा करा. म्हणजे 2 तास सेवा करायचं म्हणून जर करत असाल तर त्या सेवेचं फळ तुम्हाला निश्चितच प्राप्त होणार नाही. परंतु जर तुम्ही म्हणजे मनोभावे तुम्ही कमीच 10 मिनिटच तुम्ही जप करा, परंतु त्या जपामध्ये महाराजांशी एकरूप होण्याचा प्रयत्न करा. ह्या पद्धतीने आपल्याला महाराजांचा जप करायचा आहे. मग आता तुम्हाला दुसऱ्या कुठल्या तुमच्या सेवा करायच्या राहिलेल्या असतील तर त्या तुम्ही पूर्ण करून घ्या आणि तुमच्या सेवा सगळ्या झालेल्या असतील किंवा पासून कोणत्या सेवा केलेल्याच नसतील तर तुम्ही एक माळ महाराजांना जप करून महाराजांना मुजरा करून घ्या आणि महाराजांना सांगा की आता या दिवसापासून ते पुढच्या एक वर्षापर्यंत मी माझं गुरुपद तुम्हाला दिलेलं आहे, पण हे कायमस्वरूपी माझं गुरुपद असावं. एक वर्ष संपलं याचा अर्थ महाराजांचं गुरुपद संपलं असं नाही, तर आपल्याला पुढच्या वर्षी सुद्धा हीच प्रक्रिया करायची आहे किंवा हीच प्रोसेस म्हणजे याच पद्धतीने आपल्याला महाराजांना गुरुपद द्यायचं आहे. पण महाराजांना सांगायचं की फक्त हे एक वर्षापर्यंत मला तुमच्या सेवेत राहायचं नाही, तर मला अखंड तुमच्या सेवेमध्ये कायम राहू देत. आपण एकदा मार्गामध्ये आलोत म्हणजे मार्गात येणं सोपं आहे, गुरुपद घेणं सोपं आहे, परंतु गुरुपद घेतल्यानंतर कायमस्वरूपी ते निभावणं खूप कठीण जातं किंवा अवघड जातं. त्याच्यामुळं बरेचसे असे माझे बंधू भगिनी असतात की त्यांनी गुरुपद घेतात, परंतु गुरुपद घेतल्यानंतर आपण कुठले नियम पाळायचे आहेत तर ह्याच्यापासून थोडेसं दूर जातात. फक्त घ्यायच्या दिवशी फक्त गुरुपद घ्यायचं आणि नंतर वर्षभर त्यांची आठवण काढायची नाही असंही नाही जमणार. तर आपल्याला गुरुपद घेतल्यानंतर आपल्याला नित्यनियमानं जे काही आपण गुरु केल्यानंतर किंवा सेवा आहेत त्या सेवा आपल्याला अखंड करायच्यात की जेणेकरून आपण अखंड महाराजांच्या सेवेमध्ये राहाल. हीच महाराजांना आपल्याला विनंती करायची आहे की मला अखंड तुमच्या नामस्मरणामध्ये ठेवा, तो अखंड मला तुमच्या सेवेमध्ये ठेवा की जेणेकरून माझा मार्ग दुसरा बदलणार नाही किंवा मी वाईट मार्गावरती वाईट संगतीमध्ये जाणार नाही. ह्या गोष्टीची विनंती महाराजांना करायची आहे. आणि मग ह्या पद्धतीने आपण गुरुपद घेतलं की मग संध्याकाळी शक्य जर असेल तर तुमच्या जवळच्या केंद्रात तुम्ही जा. जे तुम्ही नारळ घरी म्हणजे गुरुपद घेतल्यामुळं ते नारळ आपल्याला घरी देवापुढे ठेवायचं आहे, परंतु त्या नारळाचं नंतर काय करायचं तर ते नारळ फोडायचं ना खायचं नाही, तर ते नारळ तुम्हाला केंद्रामध्ये घेऊन जायचं आहे. जर नजीकचं तुमचं केंद्र असेल तर तुम्ही केंद्रामध्ये ते नारळ जाऊन समर्पित करा आणि मग महाराजांना तिथं जाऊन मुजरा करा आणि सांगा की मी सकाळी या पद्धतीने तुमचं गुरुपद घेतलेलं आहे महाराज, तर मला तुमच्या नित्य सेवेमध्ये राहू द्यात, म्हणून ते नारळ तिथं समर्पित करायचे. म्हणजे या पद्धतीने तुम्हाला गुरुपद घ्यायचं आहे. जर घरी तुमच्या जवळ जर केंद्र नसेल तर कुठल्याही मंदिरामध्ये ते नारळ तुम्ही नेऊन ठेवू शकता, परंतु ते नारळ फोडायचं नाही. तर या पद्धतीने आपल्याला गुरुपद घ्यायचं. मग आता गुरुपद घेतल्यानंतर मग आता नियम काय आहेत, तर नियम काहीच नाहीत, नियम साधे सोपे आहेत जे आपण सहजतेने आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपली सगळी कामं करून आपण हे नियम फॉलो करू शकतो किंवा पाळू शकतो. तर ते नियम म्हणजे आपल्याला नित्यसेवेचे 3 अध्याय दररोज घ्यायचे आहेत. जे स्वामीचरित्र सारामृत ग्रंथ आहे त्या ग्रंथाचे जे आपण पाठ करतो तर एका दिवशी एक पाठ न करता आपल्याला दररोजचे 3-3 अध्याय आपल्याला घ्यायचे आहेत की जेणेकरून 7 दिवसामध्ये आपला एक पाठ पूर्ण होतो. या पद्धतीने आपल्याला या ग्रंथाचं पठण करायचं आहे. तर 3 अध्याय वाचण्यासाठी आपल्याला 5 ते 10 मिनिट लागतात आणि शक्य असेल तर 11 माळी जप करायचं आहे, परंतु तुम्हाला नामस्मरण 11 माळी जप होत नाही तर अशा वेळेस तुम्ही गुरुपद घेतलेला आहे तर ह्या सगळ्या गोष्टी पूर्णतः न सोडता तुम्ही एक माळ मात्र दिवसातून आवर्जून कुठल्याही वेळी, मग माळ करण्यासाठी आपल्याला फक्त 5 मिनिट लागतात, तर ते 5 मिनिट आपण कितीही आपण बिझी शेड्यूल असू दे ते 5 मिनिट आपण स्वतःसाठी किंवा आपल्या महाराजांसाठी काढू शकतोच.
तर मग आपण फक्त 11 माळी शक्य नसेल तर ठीक आहे, तर तुम्ही एक माळ जप मात्र म्हणजे दररोज करायचा आहे. हा नियम तेवढा काटेकोरपणाने आपल्याला पालन करायचा आहे. भले तुम्हाला 11 माळी जप होत नसेल किंवा इतर कुठल्या सेवा करणं होत नसेल तर अशा वेळेस तुम्ही एकच माळ जप करा, पण ती महाराजांच्या समोर बसून आपल्याला जप करायचा आहे. आणि मग बाकी दिवसभर तुम्ही महाराजांच्या नामस्मरणात राहिलं तरीही चालतं. त्यासाठी अशी अट नाही की आपण काम करतोय तर महाराजांचा जप करायचा नाही, असं नाही. तर तुम्ही 24 तासामध्ये दिवसभर जरी तुम्ही नामस्मरण केलं तरीही चालतं, परंतु सकाळची जी एक माळ आहे जी आपण गुरुपद महाराजांना दिलेलं आहे ते महाराजांचं गुरुपद दिल्यामुळे आपल्याला एक माळ आवर्जून महाराजांच्या फोटोसमोर किंवा महाराजांच्या समोर बसून करायची आहे. ह्या गोष्टीचा तेवढा नियम पाळायचा. आणि त्यासोबतच मग आता बऱ्याच जणांच्या मनामध्ये असे प्रश्न पडतात की आम्ही नॉनव्हेज खातो तर मग आम्हाला गुरुपद घ्यायला जमतं का? तर हो, तुम्ही नॉनव्हेज खात असाल, तुम्ही कुठल्याही जाती धर्माचे असाल तरी सुद्धा तुम्हाला गुरुपद महाराजांचं घेता येतं किंवा महाराजांना तुमचं गुरुपद देता येतं. कारण बऱ्याचशा माझ्या भगिनी अशा आहेत की ज्या स्वतः खात नाहीत परंतु घरातल्या इतरांना बनवून देतात. तर मग त्यांच्या मनामध्ये प्रश्न येतात, तर मी खात नाही परंतु मला बनवून द्यावं लागतं, तर अशा वेळेस महाराजांना जर मी गुरुपद दिलं तर मला ते नियम पाळणं होणार नाही, कारण माझ्या घरातल्यांना तर मला करूनच द्यावं लागतं. तर मनात कुठल्याही शंका न आणता जर तुम्ही नॉनव्हेज स्वतः खात असाल किंवा तुमच्या घरामध्ये खाल्लं जात असेल तर अशा वेळेस तरीही तुम्ही महाराजांना गुरुपद द्या. तुम्ही कुठल्याही जाती धर्माचे असाल त्याच्यासाठी महाराजांचं गुरुपद देण्यासाठी किंवा महाराजांचं गुरुपद घेण्यासाठी आपल्याला कुठल्याही जातीचं बंधन नाही. आपली फक्त एक माणूस जात आहे आणि विशिष्ट जाती धर्माचे आहोत म्हणून आपल्याला सेवा करता येते किंवा करता येणार नाही असं कुठल्याही मनामध्ये शंका आणायच्या नाही. आपण माणूस आहोत आणि महाराज ब्रह्मांड नायक आहेत आणि ह्या ब्रह्मांड नायकाची सेवा करण्यासाठी कुठलीही जातीची अट नाही. त्यामुळं कुणीही आपण सेवेमध्ये येऊ शकतो, कुणीही आपण महाराजांना गुरुपद देऊ शकतो. मग आता तुम्ही नॉनव्हेज जरी खात असाल तरी सुद्धा कसं नॉनव्हेज खाणं हे एक म्हणजे पातकच म्हणलं जातं. कारण असं म्हणतात की जे नॉनव्हेज खातात ते सात्विक खाणाऱ्यांपेक्षा नॉनव्हेज खाणाऱ्यांची प्रवृत्ती ही थोडी हिंसक असते. आपण जर नॉनव्हेज खात असाल तर आपल्यामध्ये एक हिंस्र प्रवृत्ती तयार होत असते. कारण आपण असं म्हणतो सात्विक आहार खाणारा माणूस खूप सौम्य स्वभावाचा असतो आणि नॉनव्हेज खाणारी व्यक्ती ह्या हिंस्र असतात किंवा कडक स्वभावाचे, शीघ्रकोपी असतात असं म्हणतो. तर मग ते आहारावरती अवलंबून असतं. पण म्हणजे नॉनव्हेज खाणं हे जरी पातक, आता नाही खाणारे त्याला पातकच म्हणतात, परंतु जे खातात ज्यांचा तो आहारच आहे तर त्यांनी सेवेत आलं तरीही चालतं. कारण जेव्हा महाराजांची इच्छा होईल त्यावेळेस तुमची त्या अन्नावरची वासना निघून जाईल, यात तीळ मात्र शंका नाही. पहिल्यांदा तुम्ही महाराजांकडे एक बोट तुम्ही सोपवा, त्यांच्या सेवेमध्ये जेव्हा तुम्ही याल तेव्हा महाराज निश्चितच तुम्हाला ह्या पाप कर्मापासून दूर नेऊन तुम्हाला म्हणजे तुमचा जो मांसाहार आहे तो वर्ज्य करायला तुम्हाला महाराजच मदत करतील आणि महाराजच त्या आहारावरची तुमची वासना काढून टाकतील. हळूहळू तुम्ही सेवेत या, तुमच्या घरामध्ये तुम्ही केलेली सेवा पाहून किंवा तुमचं दररोजचं नियम महाराजांच्या सेवेतला पाहून तुमच्या घरातल्यांची सुद्धा परिवर्तन होईल आणि कदाचित ते सुद्धा तुम्ही मार्गात आलात, तुम्ही नॉनव्हेज सोडून द्या. नॉनव्हेज सोडून दिलं की निश्चितच तुमच्या घरातले सुद्धा हळूहळू त्यांच्या पण वासना कमी होतील आणि ते सुद्धा मांसाहारापासून दूर जातील. त्यामुळं म्हणजे मांसाहार करता किंवा मांसाहार करतो म्हणून तुम्हाला सेवेत यायचं नाही अशी जर मनात शंका असेल तर तीही शंका तुम्ही दूर करून घ्या. कारण तुम्ही जरी मांसाहार करत असाल किंवा तुमच्या घरातले करत असतील तरी तुम्ही महाराजांच्या सेवेत या. महाराजांच्या सेवेत आल्यानंतर जी योग्य वेळ येईल त्या योग्य वेळेला महाराज तुमच्या मनातून, तुमच्या घरातल्यांच्या मनातून ह्या अन्नाबद्दलच्या वासना सगळ्या काढून टाकतील आणि तुम्हाला सुद्धा शुद्ध शाकाहारी महाराज बनवतील. परंतु तुम्ही सेवा करा, कारण मांसाहार करताय म्हणून तुम्ही सेवा करायचं नाही असं नाही. तर तुम्ही सेवेत या. सेवेत आल्यानंतर जो योग्य डिसिजन आहे किंवा जो म्हणजे जी काही योग्य नियमावली आहे त्या नियमावलीत तुमच्या सेवेने महाराज तुम्हाला त्या नियमावलीत बसवतील, यात तीळ मात्र शंका नाही. कारण आपलं चांगलं करण्यासाठी महाराज तुम्ही आज जरी खात असाल तरी जेव्हा महाराजांच्या सेवेत याल, जेव्हा तुम्हाला महाराजांच्या नामाची गोडी लागेल तर त्यावेळेस महाराज तुम्हाला भरभरून जेव्हा देतील तेव्हा तुमची पापकर्म काय आहेत, मग तुम्ही मांसाहार करताय म्हणजे जीवहत्या आहे म्हणून हे पातक आहे, तर ह्या पातकापासून दूर नेण्याचं काम महाराज निश्चित करतील. त्यामुळं पहिल्यांदा तुम्ही सेवेत येण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही सेवेत आलात तर निश्चित तुम्हाला महाराज ह्या पापकृत्यापासून तुम्हाला बाजूला नेतील किंवा तुम्हाला यातून बाहेर काढतील, तुमच्या घरच्यांना यातून बाहेर काढतील. त्यामुळं तुम्ही मनात अशी शंका न आणता तुम्ही मांसाहार जरी करत असाल तरी सुद्धा तुम्ही महाराजांच्या सेवेत या, महाराजांना गुरुपद द्या, तर निश्चित महाराज तुम्हाला काठायला नेतील, तुम्हाला आयुष्याचं तुमच्या सोनं करून देतील, तुमच्या आयुष्याचं कल्याण होईल. त्यामुळं अशा कुठल्याही मनात शंका न आणता तुम्हाला 10 जुलै 2025 रोजी आपल्याला महाराजांना गुरुपद द्यायचं आहे किंवा महाराजांचं गुरुपद घ्यायचं आहे, तर मोठ्या प्रमाणात सगळ्यांनी महाराजांचं गुरुपद घेण्याचा प्रयत्न करा. कारण नियम काहीच नाहीत, साधे सोपे नियम आहेत. आपल्याला फक्त तुम्हाला सगळ्या गोष्टी नाही जमत तरी सुद्धा आपण फक्त नामस्मरणावर भर द्या. तुम्ही जेवढं नामस्मरण कराल, जेवढी तुम्हाला महाराजांच्या नामाची गोडी लागेल तेवढे महाराज तुमच्या आयुष्यात चांगल्या रीतीने उतरतील. मग तुमच्या सुखदुःखामध्ये महाराज तुम्हाला सुखात सोबती करतील, दुःखात दुःख तुमचे टाळतील, सुखाचे तुमच्या सोहळे करतील, यात शंका नाही. त्यामुळं फक्त महाराजांच्या सेवेत या, महाराजांचं गुरुपद साध्या सोप्या पद्धतीनं स्वीकारा. महाराजांवर तुमच्या सगळ्या आयुष्याचा भार महाराजांवरती टाका की जेणेकरून तुमच्या आयुष्याचं निश्चितच कल्याण होईल. दिलेली माहिती साधी सोपीच आहे, परंतु मला ती तुमच्याशी शेअर करावीशी वाटली. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, अशाच एका नवीन माहितीसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.